पुण्याच्या खडकवासला धरण परिसरात कपडे धुण्यासाठी गेलेले नागरिक अडकलेले आहेत. नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला गोधड्या धुण्यासाठी काही लोक धरणाच्या प्रवाहात उतरले, मात्र धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानं अचानक पाणी वाढलं आणि त्यामुळे तब्बल 30 ते 40 नागरिक इथे अडकल्याची माहिती आहे.
लोक आहेत त्या मुली दोघं मध्ये अडकलेल्या आहेत, त्या मुली मधोमध अडकलेल्या आहेत.
खडकवासला धरण परिसरात कपडे धुण्यासाठी गेलेले नागरिक अचानक पाणी आल्यामुळे अडकलेले आहेत. त्यांचा आता रेस्क्यू करण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे.
भरपूर लोक अडकलेत, म्हणजे इथं मधोमध भरपूर आहेत.
त्यांचं रेस्क्यू कधीपर्यंत होतंय पाहणं महत्त्वाचं ठरेल.
हे पाणी बघा एवढं आहे.
धरणातून विसर्ग वाढवल्यामुळे अचानक पाणी वाढलं आणि त्यामुळे 30 ते 40 नागरिक पाण्यातच अडकले.
बघा या मुली दोन्ही दोन्ही पाहिले की अडकलेले आहेत. मधोमध मधोमध भरपूर लोक अडकलेले आहेत,
बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. बालाजी,
सध्या नवरात्र उत्सव आहे. नवरात्र उत्सवासाठी घराची साफसफाई करण्यासाठी, घरातले कपडे धुण्यासाठी काही नागरिक खडकवासला धरणावर गेलेले होते. त्यातले 30 ते 40 नागरिक अचानक पाण्याचा विसर्ग सुरू झाला आणि त्यामध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर मदत कार्य सुरू करण्यात आलं, या नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. मात्र अशा पद्धतीने जीवावर बेतून जर कपडे धुण्यासाठी कोणी जात असेल तर जाऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र आता पाण्याचा प्रवाह कमी असल्याने दुर्दैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र नागरिकांनी याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नक्कीच धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. पुण्यातल्या खडकवासला धरण परिसरातले हे दृश्य, कपडे धुण्यासाठी काही नागरिक गेले होते, मात्र खडकवासला धरणातून अचानक विसर्ग केला आणि त्यानंतर हे नागरिक अडकले, त्यांचा रेस्क्यू करण्यात आलेला आहे.
भरपूर लोक आहेत. त्या मुली दोघं मध्ये अडकलेले आहेत, त्या मुली मधोमध अडकलेल्या आहेत. भरपूर लोक अडकलेत, म्हणजे इथं मधोमध भरपूर आहेत. हे पाणी बघा एवढं आहे.